आहोत आपण धीरज पाटील युट्यूबर, टाळ्यांचा गजर झाला पाहिजे.
का बसलं तिथं?
हे जरा सगळं आवरा बिवराचं आहे ना.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचा धीरज पाटील ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहो भंडाऱ्याला. आपण गेलतो पालखीला, 4-5 दिवस चाललो, तर त्याचा साई भंडारा आहे पडघ्यात आपला, तर आपण तिथंच चाललो आहो. तर प्रसाद वगैरे आहे, भजन आहे, तर तुम्हाला सगळा दाखवतो. चला, बाकी आपला ओमकार आहे आपल्या जोडीला, शिवम आहे, विजय एक रेडी होतो, बाकीचे अजून बरीच आहे. आपण जरा बाहेर गेलतो म्हणून टाईम झाला आहे. चला मग, आता आहे अजून कार्यक्रम आहे, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहे भंडारीचे समोरच आहे. तर येता येता आपल्याला राहुल भेटलेले, सम्या ना ओमकार, ओमकार मिस्टेक थोडा जरा बदामा घाल लागतील मला. प्रसादाचा लाभ घेत कसा आहे प्रसाद? चला मग आम्ही पण लाभ घेतो. चला.
प्रभावती प्रकाश जाधव त्या सन्मानित करीत आहेत. माहिती शाल, प्रेमाचं प्रतीक असलेलं फुलांचं गुच्छ आणि सन्मान चिन्ह यांच्या माध्यमातून अलकाताई मोरे यांना आपण सन्मानित करीत आहोत. पंडित शेठ पाटील मजूर फेडरेशनचे माजी अध्यक्ष यांना आपण सन्मानित करीत आहोत. होतोय तर तो पदयात्रींच्या सातत्यानं 100 पदयात्री या 21 वर्ष आम्हाला साथ देत आहेत आणि त्यांच्या जोडीला साई भक्त 50 अशा पद्धतीनं 150चं पथक मागील 21 वर्ष आपण अनुभवतो आहोत. त्या 150 साई भक्तांना या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि पालखीचे टी शर्ट सन्माननीय विष्णुदादा चंदे साहेब दानशूर दाता यांच्या सौजन्याला लाभलेले आहेत, त्यांना सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
साईराम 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 साईराम. मी आता झालो. ठीक आहे हो. साईराम साईराम.
माझे साईनाथाचे शिर्डी गावाला.
झाला जेवण महाप्रसाद मग कर. बोल.
Thank you. हो, 100%. झाला का तुमचं जेवण? नाही आला? अरे यार, तो तर मेन आता. आला का तिथं? आज कसे आहे? साईराम साईराम साईराम.
ब्लॉकर आलेले आहेत आमच्या इकडे.
कशी लाईन आहे? पब्लिक आहे प्रॉपर, असं दाखवायला लागतं.
मोबाईल होता कुठला ना?
हा?
घेतला कुठला?
कुठला यो?
आता बघितलं.
यो आयफोन नाही हो, अँड्रॉइड आहे. मग हा खाली ग्लास घेऊन येऊ. चालेल. हा ते जेवण घ्यायला आलाय का काय? तनू, कॉंग्रॅच्युलेशन. एवढी मोठी गाडीची पार्टी द्यायची काय गरज नव्हती यार. लवकर लग्न होईल, चांगलं काम करतोस. साईराम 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 काका. वडापाव. इथं तर करा काहीतरी. म्हशीवाले, म्हशीवाले. सर्वाला एकदा आवाज द्या फक्त बस. नाही, तो फ्लो वेगळाच आहे. रात मला अजून आठवतो रात. रंजन.
ओम साईराम.
साईराम. तू यंदा का नाही आलास?
यांना कामावरती सुट्टी नाही.
चालेल चल. रंजन सगळा जाऊ दे. सर माझे हा मित्रांनो, ही बिबट्याची आई. बिबट्या तिथे, बिबट्या जेवण मारतो तिथे. बस झाला बिबट्या. तुझ्या आईच निघते भेटलेली. साईराम साई कोणला मला लगीन नाही करायचा. अरे हाय. सॅम, चल आपण सोबत बसू जेवायला, एकमेकाला भरवा. या बघा बघा बघा, दुसरी जिलेबी पाहिजे म्हणून पहिली आमशीत घेतली. हो ना, नाही काय बोलते?
बोल काय.
बोल ना.
अगं जेवण कसं झालंय सांग काकांना.
अरे काय लाजते, बोल. आ आता जेवल्यावर समजल. तू जेवली का? जेवली का तू?
ए, इकडे इकडे काढ ना जरा, बायको बियकोची काढ ना माझ्या.
कोण ये ना, कुठे?
ए, इथे बसल्यात बघ, त्यांना मुद्दाम प्रश्न विचार काय पण.
ते तुम्ही विचारा बाबा. ए, त्यांना ताट नाव काय?
ताट मी पकडू का?
कुठे आहे तुमची पत्नी?
ठीक आहे.
कसं आहे प्रसाद? चालू द्या, चालू द्या, मी पण जेवतो. बाबाचा प्रेम बघू शकता किती आहे. बाबा मला यार जागा द्यायला पाहिजे ना रे तुम्ही. अरे बस झाला ना, अर्धा तास झाला जेवत्यात. सकाळपासून जेवला ना आता. आणून द्याव का तुला काय भात बीत? बस ना. चला या पटापट कार्यक्रम बघायला. जेवणा पटकीन, आपल्याला नाचायचंय. सर एकदम हो येतो येतो. घास असं घासावर घास मारा ना पटापट. मार मार पटापट मार. हो.
पाडेगावामध्ये आगमन झालेले कोणचं? जादू. पण त्याची धूप आता खपलेली आहे, रात झालेली रात.
एकदा चालून दाखव.
दाखव ना. ओ ओ ओ ओ ओ औ औ औ
एकदा परत, एकदा परत.
औ औ औ. तू जागे उभं रे.
तू हे कर ना, मी करतो ते. एकदा एकदा आवाज दे. थांब एक मिनिट. एकदा आवाज घे ना.
जादू भाग गया है.
बोलतो कसा?
रामकृष्ण हरी मित्रांनो, मी जेवण
साहिल पाटील दोन्ही बंधूंनी आला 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 आला. बटन बटन दाबून घे ना, मान ना.
आम्हाला या पदयात्रेसाठी
घे पटकन.
खूप अशी देणगी.
जय श्री राम. घर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का, भारत का, भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे मंदिर बन जाए.
माध्यमातून युट्यूबवर धीरज पाटील यांना आपण सन्मानित करतोय. ललित आगिवले यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते माहिती शाल, प्रेमाचं प्रतीक असलेलं सन्मान चिन्ह या माध्यमातून आपण त्यांना सन्मानित करूया. पालखी सजावसाठी तेजस विष्णू पाटील खंबाळा यांचे आम्हाला नेहमीच मोलाचं योगदान लागतं. तेजस पाटील यांनाही मनपूर्वक धन्यवाद. आणि सन्मान करीत आहोत आपण धीरज पाटील युट्यूबर. टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. अतिशय सुरेख सुंदर अशा पद्धतीने नेहमी
या मुलाचे ते वडील आहेत. अतिशय उत्तमरित्या सर्व लहान कलाकारांना ते शिकवत असतात, त्यांचे क्लासेस ते घेत असतात. साईबाबांची जिथे जिथे सेवा असेल तिथे तिथे ते पैसे वगैरे काहीही विचारत नसतात. अशा या साईभाऊ मोकल आणि या सर्व चिमुकल्यांचं आपल्या पडघा व पडघा परिसरातील सर्व साई भक्तांच्या वतीने खूप खूप धन्यवाद. साईभाऊ तुम्ही आलात. गेल्या वर्षी खरं म्हणजे त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की आम्हाला सेवा करण्याची संधी द्या, परंतु काही कारणास्तव आपण त्यांना बोलू शकलो नाही. साईभाऊ, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. पण तुम्ही आमच्या या विनंतीला मान देऊन 2 दिवस, फक्त 2 दिवस पहिल्या आधी ह्या परवा दिवशी यांना मी कॉल केला होता. परवा दिवशी कॉल केल्यानंतर त्यांनी एका सेकंदामध्ये आम्हाला सांगितलं की मी तुमच्यासाठी 100% येणार आणि माझी मी साई चरणी सेवा रुजू करणार. सर्व तुमच्या टीमचा साई भाऊ यांनी पुढील आयुष्यात तू खूप मोठा कलाकार होशील ही आम्हा सर्व साई भक्तांच्या वतीने तुझ्यासाठी आशीर्वाद असेल. ओम साईराम. आपण सर्व टीमचा याज्ञिक या कलाकाराचं, या भाऊचं आपण सर्वांच्या हस्ते सन्मान आणि स्वागत करूया. मी मंडळाचे अध्यक्ष श्री संतोषदादा वाझे आणि सर्व सभासद यांच्या हस्ते आपण त्यांचा सत्कार आणि सन्मान करूयात.
आणि एक महत्वाची बाब मी सांगू इच्छितो, 21 वर्ष आमच्या या पालखी सोहळ्याला पूर्ण होत आहेत. साईदादा, त्याचप्रमाणे यज्ञेश आणि इथे असलेले सर्व आपण बरोबर 50व्या वर्षी सुद्धा यज्ञेश तुलाच आम्ही बोलवणार आहोत. तर त्यासाठी शुभेच्छा. आणि 50वं हे कार्यक्रम बघण्यासाठी आपण सगळेजण इथं असणार आहोत. अशाच पद्धतीने साईचरणी प्रार्थना करूया. आपला जो पालखी सोहळा आहे तो निशुल्क असेल, म्हणजे फ्री पालखी सोहळा असेल. जरा टाळ्या झाल्या पाहिजेत. एवढा चांगला मंडळाने निर्णय सांगितला, सगळे फक्त ऐकतात. अजून काय, अजून फ्रीच्या वरती अजून फ्री काय सांगणार आहोत? आपण त्यांना विनंती केली एक दिवस अगोदर आणि लगेच त्यांनी निर्णय दिला की आम्ही तुमच्याकडे येतो आहोत. आणि त्यांनी जी काही फ्री सेवा दिलेली आहे त्याबद्दल पडघे शहराच्या वतीनं, पडघे परिसराच्या वतीनं आपणाला मनपूर्वक धन्यवाद आणि त्यांचा आपण सन्मान करीत आहोत. विकी गीते यांच्या शुभ हस्ते माईची शाल, प्रेमाचं प्रतीक असलेलं हे सन्मान चिन्ह. चला, आणि या साऱ्या चिमुकल्यांचा आपण सन्मान. मयूर, मयूर, प्रांशी, प्रांशी ना, तुझं नाव प्रांशी आहे ना बेटा? आपल्याला काही मर्यादा आहेत, त्या मर्यादाचा आपण म्हणजे कायद्याने आपण जाणारी मंडळी आहोत. रात्रीची वेळ झालेली आहे, इथे आपण कार्यक्रम थांबवलेला आहे. अजून सर्वांना विनंती करतोय, महाप्रसादाचा लाभ घ्यायचा जर कोणी राहिला असेल तर त्या सर्व साई भक्तांना विनंती आहे, आपण महाप्रसाद घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सहकार्य करा. आजचा सोहळा इथे संपलेला असं जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सर्वांना साईबाबांच्या माध्यमातून आशीर्वाद मिळावा. हे वर्ष तुम्हाला चांगलं गेलेलं आहे, पुढचं नवं वर्ष येणार आहे ते सुद्धा सुखसमृद्धीचं जावं, उत्तम आयु आरोग्य लाभो, अशाच पद्धतीच्या भावना व्यक्त करतोय. सर्व युट्यूबर, इलेक्ट्रिक मीडियाचे प्रतिनिधी सर्वांना लाख लाख शुभेच्छा देतोय आणि आजचा हा सोहळा इथे संपन्न झालेला असं जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे ना, बरीचशी पब्लिक आपली गेली जेवण वगैरे कडून. असा काय माझा ह्या नाही का गेली ती, काम असतं त्यांना. बाकी पब्लिक प्रॉपर थांब.
खुर्च्या उचलत राहिलोय.
चालेल, बरोबर आहे. सहकार. हा.
का बसले इकडं?
हा, तुम्ही का बसला तिथं?
हे जरा सगळं आवरा बिवराचं आहे ना.
अच्छा, मी लास्ट पाच थांबन इथं आवरस. हा,
आम्ही थांबतो.
हे मनातलं आला का बाहेर? ते जाऊ दे. मी काय बोलतो, याला बोलायला लावा ना ते शिवगर्जना वगैरे काय आहे ते. बोलतो ना, पण तो कॅमेरा सामने नाही ना बोलत. हा, मग तो थांबल तिथपात. हा, बोल ना. सत्काराचा प्रॉपर फायदा झालेला आहे आपल्याला. गण्या बघू शकता, गण्याचं अंग पूर्ण झाकलेलं आहे या शालेने. आपण सन्मान चिन्ह बघू, सन्मान चिन्ह ना. हा, धन्यवाद भाऊ, तुमचा अशीच आशीर्वाद राहू द्या.
आमच्या मुलं आमचा प्रेम राहिला.
आकाश भाऊ इकडे या, समोर या. आकाश भाऊचा जो खूपच मोठा सत्कार झालेला आहे मित्रांनो. 7 दिवस लगातार चाललाय म्हणून 7 ट्रॉफी, सन्मान चिन्ह आणि 2 दिवस गाडीची काय असली सोय गेली. हा, 2 दिवस बाईक व सत्कार सत्कार.
खूप खूप आभार. तू आपल्या पालखीचा जो लेखाजोखा घेतोस आणि पालखीचं नाव त्याच्यामुळे खूप मोठं होतं.
लेखाजोखा. 100%.
त्याबद्दल सर्व आमच्या आपल्या मंडळाकडून तुझ्यासाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुझे आभार.
आपल्या मंडळाकडून. आणि 100 असंच येत राहा आणि मी
ओम साईराम. प्रसाद घरी घेऊन जा, सगळ्यांनी प्रसाद घरी घेऊन जा. शिरा मी स्वतः बनवलेला आहे.
शपथ?
विचारून घ्या.
शपथ, शपथ दादा.
कोणी बनवलं शिरा? यांनी बनवलं.
मग आता मी 2-3 दिवस फ्रीज मध्ये ठेवीन आणि खात राहीन. हा, <laughs> काजू मिनी कापले होते.
याची काय समस्या आहे बघ.
कोणाची? बाय बाय, भेटूया पुढच्या पालखीला. नाही भेटू ना आपण लेखानो. चला, साईराम साईराम. चल बाबा, साईराम. चला, साईराम साईराम साईराम. हो साईराम साईराम साईराम. हो साई. हा, असंच तुमचा प्रेम राहू द्या. व्हिडिओ आल्या पलटी नका, असं वरती नका ढकलू.
प्रत्येक लाईक असतात का नाही आमच्याकडून. तुमचे खूप मोठे बिग फॅन आहेत बाबा आम्ही.
तुमच्या लाईक पेक्षा कमेंट केली ना ती मला दिसेल यार. लाईक दिसत नसतं, लाईक दिसत नाही ना.
करत जाऊ पण. ठीक आहे, कमेंट करत जाऊ. ठीक आहे, तुमचं असं म्हणणं आहे, आम्ही तुमचे खूप मोठे बिग फॅन आहेत.
चालेल.
साईराम.
चालेल.
हा माझ्या मनात
मला अजून खूप मोठा फॅन बनायचे. तुझा फॅन बनवतो मोठा, म्हणजे अख्खा आपला पडघ्याला हवा लागली, म्हणजे कोणालाच फॅन लावायची गरज नाही लागली.
थांब जरा एक मिनिट. दीदी बरोबर आहे.
असा ना.